मराठा आंदोलक मुंबई महानगरपालिकेसमोर आक्रमक झालेत. मुंबई महापालिकेसमोर सरकारविरोधात मराठा आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे. मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलक महापालिकेसमोर एकवटलेत. महापालिकेसमोर रॅपिड ॲक्शन फोर्स सुद्धा आता दाखल झालेली आहे. या संदर्भात बोलूया, आपले प्रतिनिधी विपुल पाटील आपल्यासोबत आहेत. विपुल पाटील, आपल्या प्रतिनिधींनी दिलेली ही माहिती, पाठवलेली दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. आपण ही दृश्य पाहतोय पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर. या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणावर मराठा आंदोलक हे रस्त्यावर उतरलेले आहेत. आपले प्रतिनिधी विपुल पाटील आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात बोलूया. विपुल, आत्ताची नेमकी काय परिस्थिती आहे? मोठ्या प्रमाणावर मराठा आंदोलक हे सध्या CSMT station, Mumbai महानगरपालिका या परिसरात रस्त्यावर उतरलेले दिसत आहेत.
नक्की आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे. मी सध्या शिवाजी टर्मिनस या बाहेर उभा आहे. आपण जर पाहिलं तर ह्या आंदोलन सुरू आहे, त्यामुळे या ठिकाणी प्रचंड वाहतूक कोंडी झालेली आहे. या ठिकाणी आता सध्या गणेशोत्सव सुरू आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातील विविध ठिकाणी नागरिक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मुंबईत दर्शनासाठी येतात. मात्र या ठिकाणी वाहतूक कोंडी झाल्याने हे नागरिक या वाहतूक कोंडीत अडकून पडलेले आहेत. आपण जर दृश्यात जर पाहिलं तर प्रचंड लांबच लांब या ठिकाणी वाहनं लागल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर आपण बघितलं तर पोलीस प्रशासन या ठिकाणी असताना या ठिकाणी वाहतूक कोंडीचं नियोजन केलं जात नाहीये, कारण गेल्या 2 तासापासून हे वाहनधारक या ठिकाणी अडकून पडलेले आहेत. या ठिकाणी वाहनधारक देखील या ठिकाणी नाहक त्रास हा सहन करतात. आपण जर दृश्यांमध्ये जर पाहिलं तर लांबच लांब रांगा आपल्याला पाहायला मिळतात. बसेस या ठिकाणी खाली झालेल्या आहेत, नागरिक तसेच या ठिकाणी अडकून पडलेले आहेत. मात्र यांच्या सोयीसाठी मात्र प्रशासन कुठे आपल्याला सज्ज नसल्याचं या चित्र सध्या आपल्याला या ठिकाणी दिसतंय. जर आपण पाहिलं तर टॅक्सी चालक असतील, वाहनधारक इथे या ठिकाणी असतील, आपण बघितलं तर आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. काय सांगा, किती वेळापासून या ठिकाणी उभे आहे?
एक घंटा हो गया इधर.
कहाँ जा रहे हैं?
इधर ही भाजी देना था, श्रीराज होटल, साई पूजा दो होटल में.
या ठिकाणी हे टॅक्सी चालक भाजी घेऊन चाललेले आहेत आणि या ठिकाणी वाहतूक कोंडी 2 तासापासून अडकून बसलेले आहेत, त्यामुळे यांना देखील त्याचा फटका, या वाहतूक कोंडीचा फटका बसलेला आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद विपुल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
मराठा आंदोलनाचा आज दुसरा दिवस आहे. मी सध्या आझाद मैदानाबाहेर आहे. आपण पाहिलं तर संपूर्ण हे मराठा आंदोलक या ठिकाणी आहेत. या ठिकाणी आता सकाळची जेवणाची तयारी त्यांची झालेली आहे. आपण पाहिलं तर संपूर्ण या ठिकाणी त्यांनी जेवण बनवलेलं आहे. तर नेमकं हे कसं संपूर्ण बनवलं आहे, आपल्या काय काय जेवण बनवलेलं आहे, आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. नेमकं काय सांगाल, आज दुसरा दिवस आहे, काय काय नियोजन केलं आहे, जेवण कसं बनवलं आहे?
दादा, आमची एवढीच इच्छा आहे, आम्हाला OBCतून मराठा आरक्षण पाहिजे. आणि एवढी मराठ्याची बिकट परिस्थिती आली, आता आमचं राशन 15 महिन्याचं आणलेलं आहे आम्ही, तरी पण आमचं सरते. फक्त आम्हाला फडणवीस साहेबाला एवढं सांगायचं आहे, आम्हाला OBCतून आरक्षण द्या, कारण का पाणी पावसाचं आम्हाला इथे तेवढे दिवस थांबणं होईना.
आणि वाटल्यास त्याला आम्ही भिडायला तयार आहे. आम्ही 1 वर्ष नाही 2 वर्ष थांबू, पण त्यांनी आमचा काहीतरी मराठा समाजाचा विचार करा. लोकशाही आहे की हुकुमशाही हेच आम्हाला समजेना झालंय. कुठे हे आमच्यावर टाईम आहे, ज्या आमच्या काळामध्ये राजाचा जेव्हा टाईम होता त्यांनी प्रत्येक समाजाला सांभाळून घेतले. आता आमच्यावर टाईम आली की भोगणे घेऊन हिंडायची. थोडं ते विचार करून सरकारने मराठ्याचा काहीतरी हे करावं.
आता जेवणासाठी नेमकं काय काय बनवलेलं आहे आणि किती लोकांसाठी बनवलेलं
आम्ही केले, आम्ही 30 जागा आलेले आहे साहेब, 40 जागा आत सॉरी, आणि त्याच्यामधलं बनलेलं आहे आम्ही 100 लोकांचं बनलेलं आहे. कारण का मराठा समाज हा कधी कोणाला उपाशी मरू देत नाही. त्याच्यातलं आम्ही 30 जगाचा आणि बाकीचं इथं वाटणारा.
आहे? पाऊस इथे वाढलेला आहे, कसं आता तुम्ही हे ठिकाणी व्यवस्था करणार आहात?
आता व्यवस्था काही तर पाल टाकूनच जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत समध्या गोष्टी आणलेल्या, साहित्य आणलेलं आहे आम्हाला सरकार. फक्त आम्ही मनोज दादाच्या आदेशाची वाट बघायला. ज्या दिवशी मनोज दादाने आम्हाला आदेश देशील त्या दिवशी सरकारच्या विरोधात आम्ही कवाय खंबीर आहोत.
कॅमेरामॅन रोहन सह विपुल पाटील, Pudhari News, मुंबई.
दृश्य आपण पाहतोय, मराठा आंदोलक रस्त्यावर आक्रमक झालेले आहेत. मुंबई महापालिकेचा हा सगळा परिसर आहे. खरं तर आझाद मैदानावर चिखलाचं साम्राज्य निर्माण झालंय, तिथं आम्ही बसायचं कसं हा प्रश्न आहे. आजूबाजूचे हॉटेल्स बंद आहेत, आम्ही खायचं काय हाही प्रश्न हे आंदोलक विचारतायत. दोन दृश्य आपण पाहतोय, एकीकडे मराठा आंदोलक रस्त्यावर उतरलेले आहेत, आक्रमक झालेत आणि त्यामुळं निर्माण झालेली वाहतूक कोंडी अशी दोन दृश्य आपण पाहतोय. आंदोलक रस्त्यावर असल्यामुळे रस्त्यावरून वाहतुकीस मोठे अडथळे निर्माण होत आहेत आणि त्यामुळे मोठी वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे. काही वेळापूर्वी आमचे प्रतिनिधी विपुल पाटील यांनी काही वाहन चालकांशी संवाद साधला. त्यांचं असं म्हणणं आहे, मागच्या एक तासापासून आम्ही इथेच उभे आहोत. मराठा आंदोलक आक्रमक झालेत, रस्त्यावर वाहतूक कोंडी होते आणि त्यामुळं वाहनांच्या लांबच लांब रांगा सध्या CSMT परिसरात लागलेल्या आहेत.